शहापूर तालुक्यातील श्री क्षेत्र टाकेश्वर मठ येथे हर हर महादेव गर्जनांनी दुमले टाकी पठार. सत्संग मेळाव्यात 20,000 भाविकांची उपस्थिती. उपक्रमशील सत्संग केंद्रांचा गौरव, अनोख्या शिस्तीचे दर्शन.
गावागावांतून आलेल्या दिंड्या, राजकीय पदाधिकाऱ्यांची उपस्थिती आणि हजारो सत्संगप्रेमींच्या हर हर महादेवच्या गर्जनांनी शहापूर तालुक्यातील श्री क्षेत्र टाकेश्वर देवस्थान रविवारी भक्तिरंगात रंगून गेलेले पाहावयास मिळाले. निमित्त होते ब्रह्मलीन योगी रिद्धिनाथ बाबा सत्संग परिवाराच्या पाचव्या वर्धापन दिनाचे. 125 सत्संग केंद्रांमधून शहापूर, मुरबाड, कल्याण, कर्जत, ठाण्यासह नाशिक व नगर जिल्ह्यात आध्यात्मिक मार्गदर्शनासोबत सामाजिक हिताचे उपक्रम राबवत भक्तिमार्गाचा प्रसार करणाऱ्या रिद्धिनाथ बाबा सत्संग परिवाराचा महासत्संग मेळावा रविवार दिनांक 6/1/2019 रोजी श्री क्षेत्र टाकेश्वर देवस्थान येथे आयोजित करण्यात आला होता. टाकी पठारचे सिद्ध योगी ब्रह्मलीन सद्गुरू रिद्धिनाथ बाबा यांच्या समाधीचे दर्शन घेण्यासाठी व सत्संग परिवाराचे प्रणेते योगी फुलनाथजी बाबा यांचे विचार ऐकण्यासाठी सुमारे 20,000 भाविक मेळाव्याच्या निमित्ताने उपस्थित होते. यावेळी शहापूर तालुक्यातील सत्संग केंद्र चांदरीचा पाडा, नांदवळ व मुरबाड तालुक्यातील कोलठण, ठाकरेनगर, शिंदीपाडा, बोरगाव या उपक्रमशील केंद्रांना योगी रामनाथ बाबा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ प्रत्येकी 10,000 रुपयांचे पारितोषिक देऊन गौरवण्यात आले. वनराई बंधारे बांधणाऱ्या 11 सत्संग केंद्रांचा सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. गायक गंगाराम ढमके यांच्या भक्तिसंगीताने भाविकांची मने जिंकली. मानेखिंड गावातील तरुणांनी हजारो वाहनांसाठी केलेली नियोजनबद्ध पार्किंग व्यवस्था, काही भक्तांनी भाविकांसाठी केलेला शिरा, मिठाई, ताक वाटप व पाण्याची सोय, 500 स्वयंसेवकांनी केलेली भोजन व्यवस्था या सर्वांतून अनोख्या शिस्तीचे दर्शन उपस्थितांना घडले. या प्रसंगी टाकेश्वर मठाधिपती योगी फुलनाथ बाबा, पिरजी योगी भगवतीनाथ बाबा, बालयोगी गोपीनाथ बाबा, योगी अलखनाथ बाबा व साधू संतांसह पंढरपूरच्या मुमुक्ष पाठशाळेचे वेदांताचार्य तुनतुने शास्त्री, वेदांताचार्य मारुती महाराज भांगरे, प्रमोद लांबे महाराज, हातमाग महामंडळाचे अध्यक्ष प्रकाश पाटील, शहापूरचे आमदार पांडुरंग बरोरा, माजी आमदार दौलत दरोडा, ठाणे जिल्हा परिषद अध्यक्षा मंजुषा जाधव, जिल्हा परिषद सदस्य काशीनाथ पष्टे, राजेश विशे, रेखा कंटे, पंचायत समिती सदस्य व माजी उपसभापती सुभाष हरड, शारदा रसाळ, माजी जिल्हा परिषद सदस्य विनायक धानके, तुकाराम चेतनसिंह पवार, कुणबी सेनेच्या मीनाक्षीताई पाटील, कुणबी समाजोन्नती संघाचे अध्यक्ष किशोर कडव, सामाजिक कार्यकर्त्या अपर्णाताई खाडे, सहकार सेनेचे किरण सोकांडे, रवींद्र चंदे, मारुती धिरडे, प्रकाश भांगरत, नंदकुमार मोगरे, महेश धानके, रामभाऊ दळवी, मोहन मुरबाडे, सुनील धानके, विकास गगे, किसन बोंद्रे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, नाथाजी शिंदे, काशीनाथ पडवळ, संजय महाराज धानके, कैलास महाराज निचिते, योगेश महाराज घरत, चंद्रकांत महाराज घरत आदी मान्यवर व अनेक पत्रकार उपस्थित होते. पत्रकार संतोष दवणे यांनी या भक्तिमय सोहळ्याचे सूत्रसंचालन केले, तर गणेश पोद्दार यांनी उपस्थितांचे आभार मानले.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आज पाचवा महासंघ मेळावा आहे. त्याचा उद्देश असा आहे की बाबाने जो भक्तिमार्ग इथे रुजवला, पण तो थोडा विखुरलेला होता. त्यांची संघटना आम्ही केलेली आहे आणि त्या संघटनेचा उद्देश आहे का आबालवृद्धांतपर्यंत हा भक्तिमार्ग पोहोचावा, त्यांना योग्य अशा प्रकारे ज्ञान व्हावा. त्याकरता आम्ही बरेच उपक्रम ते चालू करतो. भक्तिमार्गाच्या दृष्टीने आमचे तुमतुमे शास्त्री, त्याच्यानंतर भांगरे महाराज हे वेदांतपर जे कार्यक्रम इथे असतात, म्हणजे पाठ आम्ही घेत असतो. तसेच वनराई बंधारे हे बांधत असतो. त्याच्यानंतर झाडे लागवड, वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन ते करतो. जंगलाने वने लागू देऊ नका, लागले तरी विझवा, असे नानाविध प्रयत्न या माध्यमातून केले जातात. आमची सर्व जी सत्संगाची मंडळी त्या दृष्टीने खूप चांगली असे कार्य करतात. लोकांनी याचा स्वीकार जास्तीत करावा आणि प्रत्येक गावाला सत्संग चालू व्हावी ही माझी सदिच्छा आहे.